म्हणजे माझ्याकडं 69 आमदार होते आणि काँग्रेस आणि इतरांच्या मदतीशिवाय सरकार उभारू शकत नव्हतं.
बरोबर.
माझ्या पुढे प्रश्न हा होता की एक व्यक्ती कोणतरी मुख्यमंत्री होईल, नाही असं नाही, पण माझा पक्ष वाढता पक्ष आहे, त्याच्यात नवीन लोक खूप आले आणि नवीन लोकांना काम करायची संधी द्यायची. तर आमचं असं ठरलं होतं, मुख्यमंत्री असेल तर त्यांनी 10च पदं घ्यायची, मुख्यमंत्री पद सोडलं तर 16 पदं घ्यायची. तर माझ्या पुढे प्रश्न असा होता, 15-16 लोकांना मंत्री करायची संधी द्यायची का एकाचा विचार करायचा? तर माझी इच्छा होती नव्या लोकांना संधी द्यायची. मी निवड कोणाची केली? आर. पाटील. ते नंतर चांगले गृहमंत्री म्हणून त्यांचा लौकिक झाला. जयंत पाटील, त्यांना मी फायनान्स मिनिस्ट्रीची जबाबदारी दिली, त्यांनी केलं. असे सगळे नवीन चेहरे हे आम्ही त्याच्यात काढले आणि नवीन नेतृत्व त्यातनं तयार झालं.